नमस्कार. माळेगाव नगरपंचायतीचा डीपी प्लॅन वादाच्या भोवऱ्यात सापडलेला असतानाच नगरपंचायत प्रशासनाने जनभावनांचा मान राखत आलेल्या सूचना व हरकतींचा विचार करून योग्य तो बदल करण्यासाठी हिरवा कंदील दिलाय. आलेल्या सूचना व हरकतींनुसार पुनर्विचार करीत असताना कोणावरही अन्याय होणार नाही याची काळजी घेऊ, अशी भावना देखील त्यांनी व्यक्त केली आहे. या संदर्भात नगरपंचायत प्रशासनाच्या वतीनं अधिक माहिती देण्यात आली आहे.
नमस्कार. माळेगाव नगरपंचायतीचा 17/1/2025 रोजी जो प्रारूप विकास आराखडा प्रसिद्ध झालेला आहे, त्या अनुषंगाने ज्या लोकांचे क्षेत्र त्यामध्ये बाधित झालेले आहे, तर त्या सर्व लोकांनी आपल्या हरकती त्या नगरपंचायत कार्यालयामध्ये नोंदवायच्या आहेत. त्याप्रमाणे काही सूचना असतील तर त्या सूचनाही त्यांनी नगरपंचायत कार्यालयामध्ये सुचवायच्या आहेत. ज्या लोकांचं क्षेत्र त्या ठिकाणी बाधित झालेलं आहे, प्रायव्हेट टोटल 63 ठिकाणी आरक्षण पडलेलं आहे, त्यापैकी प्रायव्हेट ठिकाणी 28 ठिकाणी आरक्षण पडलेलं आहे, तर त्या आरक्षणाचा निश्चितच बदल केला जाईल. त्याचबरोबर जे प्रारूप विकास आराखड्यामध्ये रस्ते दाखवलेले आहेत, तर ते रस्ते काही ठिकाणी 9 मीटरचे आहेत, काही ठिकाणी 12 मीटरचे, काही ठिकाणी 15, तर काही ठिकाणी 18 व उर्वरित 24 व 30 मीटर असे रस्ते दाखवलेले आहेत. मग आपल्या शहराच्या विकासासाठी जे रस्ते गरजेचे आहेत, मग इंटरनल जे सर्व रोड आहेत ते मिनिमम 6 मीटर असावेत व त्याचबरोबर बाहेरचे जे रोड आहेत ते 12 मीटरपेक्षा जास्त नसावेत, असाही सर्व नगरसेवकांचा विचार झालेला आहे. आणि त्या त्या दृष्टीने नगरपंचायत हे पुढचं पाऊल उचलणार आहे की ज्या लोकांचं क्षेत्र बाधित झालेलं आहे तर त्यांना योग्य न्याय देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी निश्चितच केला जाईल, एवढं मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो.
माळेगाव नगरपंचायतीच्या प्रारूप विकास आराखडा आपला प्रसिद्ध झालेला आहे आणि त्या प्रारूप विकास आराखड्यावर ज्या लोकांचं क्षेत्र बाधित होत आहे अशा सर्व लोकांना प्रशासनामार्फत आवाहन करण्यात येते की आपण सर्वांनी आपल्या हरकती तसेच सूचना या नगरपंचायत कार्यालयात नोंदवाव्या. आलेल्या सर्व हरकती व सूचनांवरती सकारात्मक निर्णय घेऊन कोणत्याही व्यक्तींवरती अन्याय होणार नाही अशी नगरपंचायतीची भूमिका आहे. त्याच दृष्टीने आपण सर्वांनी हरकती नोंदवाव्या आणि हरकतींवर सकारात्मक विचार करून मगच अंतिम आराखडा आपला बनेल. सध्याचा हा फक्त प्रारूप आराखडा आहे, त्यामुळे नागरिकांनी कुठलीही भीती मनामध्ये न ठेवता हरकती नोंदवाव्या आणि त्यावरती सकारात्मक निर्णय घेण्यासाठी नगरपंचायत प्रशासन तसेच सर्व नगरपंचायत सदस्य यांचं एकमत आहे. धन्यवाद.
आज जो गाव बंद ठेवण्याचा निर्णय घेतला.
त्याच अनुषंगाने आम्ही आज काल मीटिंग घेतली होती. त्या मीटिंगला सर्व नगरपंचायतचे सदस्य, माननीय नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष उपस्थित होते आणि त्या मीटिंगमध्येच हा सर्वानुमते निर्णय घेण्यात आलेला आहे की जे काही बाधित शेतकरी आहेत तर त्यांनी हरकती नोंदवाव्या. आलेल्या हरकतींवरती सकारात्मक निर्णय घेतला जाईल. कोणत्याही शेतकऱ्यावर, कोणत्याही व्यक्तीवर अन्याय होणार नाही अशी आपली भूमिका आहे. त्यामुळे नगरपंचायत कार्यालयातर्फे मी आवाहन करतो की आंदोलन कुणीही करू नये, त्याऐवजी आपल्या हरकती नगरपंचायत कार्यालयात नोंदवाव्या.